नमस्कार, शीतल्स किचनमध्ये स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत मस्त असं चुलीवरच्या मटणाची रेसिपी शेअर करणार आहेत. गावाकडं आलो आहेत म्हटलं चला मटणाचा बेत करूया आणि तुमच्यासोबतही चुलीवरचं मटणची रेसिपी शेअर करूया. या ठिकाणी मस्त असं आम्ही चुलीवर मटण करून घेत आहोत, तीच रेसिपी आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आजकाल चुलीवरचं मटण खाण्यास बरीच गर्दी असते हॉटेलांमध्ये, तसेच बऱ्याच ठिकाणी चुलीवरची मिसळ, मटण हे खाण्यासाठी रांगा लागलेल्या असतात. म्हटलं आपण गावाकडे आलो आहोत तर आपणही चुलीवरचं मटण बनवूया. तर या ठिकाणी मी भातही शिजण्यासाठी ठेवलेला आहे, तसंच खाली आरावर मी मसाला भाजून घेत आहे. खोबऱ्याचे तुकडे मी यामध्ये घातलेले आहे आणि ते मस्त असे भाजून घेत आहे. मसालाही मी मस्त चुलीवरच्या आरावरच भाजून घेतलेला आहे, त्यामुळे या भाजीची चवही खूपच छान लागणार आहे. या ठिकाणी मी कांदाही चुलीमध्ये भाजून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी माझे मिस्टर हे मटण घेऊन आले होते. 1 किलो मटण आज आम्ही आणलेलं होतं. 1 किलो मटणाचा रस्सा आणि भाजी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मस्त असं बाहेर टाकीवर आम्ही मटण धुण्यासाठी नेलं. या ठिकाणी मी तुम्हाला थोडासा आमच्या गावाकडचा व्हिडिओ शेअर करत आहे. हे आमचं गावाकडचं घर आहे, आंब्याची झाडं आहे, तसेच या ठिकाणी हरभराही वाळत आहे. या ठिकाणी मटण धुवून झालेलं आहे. आता आपण मसाला करण्यासाठी घेऊ. या ठिकाणी माझी सासूही पाट्यावर मसाला वाटून घेत आहे. गावाकडं कसं लाईट नसते, मिक्सर नसते, त्यामुळे पाट्यावरच मसाले वाटले जातात. त्यामुळे गावाचीच जेवणाची चव ही खूपच छान लागते. शहराकडे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी मिळत नाही, त्यामुळे आम्ही गावाकडे आलो तर चुलीवरचं मटण तसेच पाट्यावर वाटलेले मसाले यामध्येच भाज्या करत असतो. या ठिकाणी माझा मुलगाही मस्त अशी खेडेगावाची मजा घेत आहे. बाहेर बसून मस्त तो ऑमलेट चपाती एन्जॉय करत आहे. या ठिकाणी माझी सासूही खोबरं हे आधी कुटून घेत आहे, त्यानंतर मसाला हा वाटून घेणार आहेत. हा आमचा गावाकडचा तुम्हाला मी थोडासा व्हिडिओ शेअर करत आहे. आंब्याची झाडं आहे, तसेच उमराचंही झाड आहे. या ठिकाणी मसाला कुटून घेतलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी लसूण, आलं, तसेच कढीपत्ता, खोबरं आणि कांदा हे सर्व या ठिकाणी घेतलेलं आहे. माझ्याकडून ती क्लिप कट झाली, पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगत आहे. अशा प्रकारे मसाला हा वाटून घेतला जातो. बारीक झालेला मसाला हा पुढे सरकवला जातो आणि जाड मसाला हा वाटला जातो. कोथिंबीर नव्हती त्यामुळे या ठिकाणी आम्ही भरपूर असा कढीपत्त्याचा वापर केलेला आहे.
अशा प्रकारे मसाला हा वाटून घेत आहोत. बघा, मिक्सर काय बारीक करणार, इतकं बारीक हे पाट्यावर वाटलं जात आहे. आणि मिक्सरला वाटलेल्या मसाल्याची चव आणि पाट्यावर वाटून घेतलेल्या मसाल्याची चव ही खूपच वेगळी असते आणि आपली पाट्यावर वाटलेल्या मसाल्याची भाजीही खायला खूप छान लागते. त्यामुळेच आजकाल पाट्यावरचं वाटलेला मसाला, चुलीवरचं जेवण हे खूपच फेमस होत आहे. या ठिकाणी मीही थोडासा मसाला वाटण्यासाठी घेतलेला आहे. बघू म्हटलं आपल्याला वाटता येतो की नाही, त्यामुळे मीही ट्राय करत आहे. बघा, मिक्सर काय बारीक करणार, इतकं बारीक हा पाट्यावर मसाला वाटला गेलेला आहे. मस्त असं बारीक पेस्ट झालेली आहे. बघा किती छान असा मसाल्याचा गोळा तयार झालेला आहे. मिक्सरवर सुद्धा एवढं बारीक होत नाही तेवढं पाट्यावर बारीक केलेला आहे. आता आपण मटण शिजण्यासाठी टाकणार आहोत. त्यासाठी चुलीवर मस्त असं तवली ठेवलेली आहे. यामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि मसाला घालून घेत आहे. बघा किती छान असा मसाल्याचा गोळा झालेला आहे. एकदम बारीक मसाला हा वाटला गेलेला आहे. हा मसाला आता आपण तेलामध्ये छान असा परतवून घेऊ. हा मसाला आपण चुलीवर भाजलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी मसाला परतवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही, कारण ऑलरेडी तो भरपूर असा भाजला गेलेला आहे. त्यामुळे रंगही मस्त असा काळसर आलेला आहे. थोडासा अंधार पडत आहे कारण या ठिकाणी लाईटचा थोडा प्रॉब्लेम आहे. मस्त असा मसाला मी तेलामध्ये भाजून घेत आहे. या ठिकाणी माझे मिस्टरही मला मदत करत आहे. मटण म्हटलं का शक्यतो तेच करतात. या ठिकाणी हळद, धनाजिरा पावडर, तसेच या ठिकाणी लाल तिखटही घातलेलं आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर या ठिकाणी मी एव्हरेस्टचा मसाला वापरलेला आहे. साधारण 4 चमचे मसाला मी या ठिकाणी वापरलेला आहे. तेलामध्ये आपण व्यवस्थित असं परतवून घेऊ. बघा, 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे. 4 चमचे आपल्याला या ठिकाणी एव्हरेस्टचा मसाला घालून घ्यायचा आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित असं परतवून घेऊ. चुलीवरचं मटण शिजायला टाईम थोडा जास्त लागतो, म्हणूनच चुलीवरचं जेवण खायला रुचकर लागतं.
मस्त असं मंद आचेवर आपण मसाला हा परतवून घेत आहोत. साधारण 5 ते 7 मिनिटं हा मसाला मी परतवून घेतलेला आहे. मसाला व्यवस्थित परतला का आपण यामध्ये लगेचच मटण घालून घेणार आहोत. या ठिकाणी मसाला हा जळू नये म्हणून थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि पाणी घालून मसाला हा व्यवस्थित असा 2 मिनिटं परतवून घेत आहे. जर तुमचा मसाला जास्त सुका झाला तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं पाणी घालून मसाला हा परतवून घेऊ शकता, म्हणजे तुमचा मसालाही जळणार नाहीत. आता आपला मसाला हा परतवून झालेला आहे. आता आपण लगेचच यामध्ये मटण घालून घेणार आहोत. मटण या ठिकाणी मी बॉईल केलेलं नाही, कच्चंच मटण या ठिकाणी मी घालत आहे, म्हणूनच या भाजीची चव ही खूप छान लागते. बऱ्याचदा आपण काय करतो, कुकरमध्ये मटण हे बॉईल करून घेतो आणि मग परत फोडणी देतो, त्यामुळे पाहिजे तशी चव आपल्या भाजीला येत नाही. आता आपण चुलीवर मटण करत आहोत, त्यामुळे पूर्णपणे प्रोसिजर ही चुलीवरच झाली पाहिजे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही कच्चंच मटण मसाल्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि मस्त मंद आचेवर 1-1.5 तास आम्ही हे मटण शिजवून घेणार आहोत. त्यामुळे या भाजीची चवही खूप छान लागते आणि चुलीवरचं मटण खायला म्हणूनच खूप गर्दी असते. अशा प्रकारे आपण मटण हे मसाल्यामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊ. 4 ते 5 मिनिटं आपण झाकण ठेवून परतवून तेलामध्ये छान असं शिजवून घेणार आहोत. ताटावर मी गरम पाणी ठेवलेलं होतं, ते पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मटण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा तेलामध्ये किती छान असं मटण हे परतल्या गेलेलं आहे. परत एकदा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण या ठिकाणी गरम पाणी घालणार आहोत. या ठिकाणी आपल्याला गार पाण्याचा वापर करायचा नाही, गरमच पाणी घालायचं आहे, जेणेकरून तुमच्या भाजीची चवही टिकून राहते आणि भाजी शिजायला थोडा टाइम कमी लागतो, पटकन भाजी शिजल्या जाते. बघा किती छान अशी तरी आलेली आहे. आपल्याला मटण हे चुलीवरच शिजवायचं आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी पाणी थोडं जास्त घातलेलं आहे. यावर आता झाकण ठेवून दिलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि झाकण ठेवून मस्त असं मटण 1 ते 1.5 तास आपण शिजवून घेणार आहोत. हे मटण शिजायला आम्हाला जवळजवळ 1.25 ते 1.5 तास लागला होता. बघा रस्सा किती छान झालेला आहे, मस्त असं मंद आचेवर मटण हे शिजल्या गेलेलं आहे. आपण मटण शिजलं आहे का नाही ते एकदा चेक करून घेणार आहोत, नाहीतर परत एकदा 10 मिनिटं आपण झाकण ठेवून देणार आहोत.
बघा रस्साही किती छान झालेला आहे. मस्त असं भाजीला कट आलेला आहे. आपलं मटण हे शिजलेलं आहे, ते आता आपण काढून घेत आहोत. मस्त असं चुलीवरचं मटण आपलं तयार झालेलं आहे. रंगही भाजीला किती छान आलेला आहे. मस्त असं गावरान मटण तुमचं काळ्या रश्श्यातलं मी आज तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर चुलीवरचं भाज्या खायला जर तुम्हाला बघायचे, भाज्या बनवायला जर बघायच्या असतील तर मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी गावाकडे गेले की तुम्हाला चुलीवरचं जेवण हे नक्की शेअर करेल. तर रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.